गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. रात्री खूप पाऊस झालाय आमच्या इकडं. उशिरा झाला पण वारं सुटलं मस्तपैकी. रात्री तुम्हाला दाखवलं ना तवा, त्याच्यानंतर न पार सगळीकडं वल्लच वल्ल. आणि पक्ष्यांचा कसा कालवा चाललाय उठलं की चू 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 चू. घरं भिजली, कोणाची पिल्लं भिजली, कुणाचं काय. झाडात बसलेलं, दाट झाड असलं त्यांना पाऊस लागत नाही एवढा. गुरं वराट्यात त्यांना बाहेर काढायचे जाळीतनं. जास्त करून पुढचा कॅमेरा वापरत नाही, नाही दिसत नाही त्याच्यामुळे. आता जाळीतून ह्यांना बाहेर काढते, पटांगणात तिथं बांधते. आता इथं खुट्या ठोकल्यात बाहेर व्हायला. पाऊस आला की आतले चिकचिक होती म्हणून त्यांना का इथं हे केलंय. आता इथं बांधते, बाहेर खाया टाकते, म्हणजे ते वरडायचे नाहीत. थोडं खाया खाल्ल्यानंतर मग धार काढते त्यांच्या. आता माझा बसलाय घसा, दोन दिवस फिरायला गेलेले मजा वाटली, पण आता इकडं आलं की पाऊस यायला लागला आणि आता घसा बसलाय, सर्दी होली आणि आता काय विचारायचं काम नाही. आज तर फार बोलायला यायचंच बंद झालंय. वार सुटले, थंडी वाजते थंडी. कसं चाललंय बघा दोघींचं. दूध प्यायल्याशिवाय त्यांना जमत नाही. धार काढून आणली आधी की लगेच त्यांना दूध ठेवायचं. कसं चाललंय? स्वयंपाकाची तयारी चालली, चहाही झालाय आता सात आत्ताशी सगळा. आत्यांची चालली देवपूजा आणि माझं चाललं होतं बाहेरचं काम. आता करायचा स्वयंपाक. आधी कपडे धुवून टाकायची. स्वयं आभाळ आहे ना, वातावरण पावसाचं आहे, त्याच्यामुळं कपडे सुकायला टाकायची मस्तपैकी.
एक गाव एक आपल्याला वरल्याकडे वाढावं लागेल.
ठीक आहे.
काय म्हणती?
हा.
काय नाही.
ए इकडून ये ज्ञान इधर जावं तुझं. मोबाईल तुला व्यवस्थित.
बापू आपल्या फोन घरात ठेवा की.
हा. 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 हा.
तुम्ही असं वरडताय का हो?
हा. हा. हा.
हा
हा गुंतली आता.
हम्म बांधा तिथं, सोडा तुम्ही.
हा सोडून नाही उपयोग होय.
दाव घेऊन जा की तिकडे.
जावं तिथे घेऊन काय करता? तुम्हाला तिकडे जावं लागेल, तिकडे वाढायचे, मी इकडे हिसका देतो.
ऐकल का तुम्हाला?
हो होय.
नक्की सोडू का?
कुठे पा आता पाणी हिर भरली आहे. काय लागायचे काय तो?
तुम्हाला प्रश्न पडला असेल विहिरीतली मोटर वर का काढली आणि रोज पाऊस येतोय. <laughs> काय झालंय, हे खालची सगळे पाण्यात गेले आणि ही मोटर हिथनं काढायची आणि तळ्यात टाकायची. तळ्यात टाकून वरच्या शेताला पाणी न्यायचंय तिथं जोडून.
पाय गावला.
काल बापूंनी त्या नळ्या हे आणल्या त्या
तळ्यात कसं टाकायचं तर
वरची वर मोटर सोडायची तिथं आपल्या टँकात.
टँकात वय.
हा, आणि तिथनं टँकातनंच पाईपलाईन गेली ना वरच्या शेताला. मग ही पाऊस जरी कमी आला काय झालं तरी लवकर तयार होत.
हा
मग वरच्या शेताला पाणी न्यायचं.
हा
प्रोग्राम चाललाय सकाळ धरून. पाच झालं का?
हो बस
हा बस झालं.
ठेवू का खाली मग? म्हणून ही काढली वर.
बस करा. आता काय करा
खालच्या घरी स्पेशल, इकडं स्पेशल, सगळं स्पेशल स्पेशल आहे.
वायरी तिकडे धरा मग थोड्या वेळाने.
गुरांचं वाढू झालं, वाढायचं झालं, त्यांना एकदा खाया टाकते.
हो कवा आणि कवा आणि होईल ती पाच वाजता येऊ.
और मस्त झाले छान. रात्री मस्त पाऊस पण झालाय.
हो सुटल्या.
होय ना, चप्पल कुठे गेली?
मला काय वजी काढ.